आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत बऱ्याचशा दुचाकी गाड्या ह्या चोरांकडून अल्पदरात विकत घेऊन विना नंबर प्लेट वापरल्या जातात अशी माहिती मिळाल्यानं राहुरी पोलीस स्टेशनने काल बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी विना नंबर प्लेट गाड्यांची तपासणी मोहीम हाती घेतली होती. सदर मोहिमेदरम्यान पस्तीस दुचाकी वाहने विना नंबर प्लेटचे आढळून आले. त्या वाहनांवर अठरा हजार पाचशे रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली. त्या गाडी मालकाच्या ताब्यात परत नंबर प्लेट बसवून देण्यात आल्या. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी असं आवाहन केलं आहे की आपल्या दुचाकी व चारचाकी वाहनांवर पुढील व मागील दोन्ही नंबर प्लेट बसवून घ्याव्यात, जेणेकरून विनाकारण दंड भरण्याची वेळ येणार नाही. तसेच सर्व नागरिकांनी नंबर प्लेट बसवलेले असल्यास चोरीचं वाहन शोधणं सोपं होईल. सदर मोहिमे माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरी पोलीस स्टेशन यांच्या नेतृत्वात पोसई Saptarshi Bhausaheb Awhad, police head constable Phulmali तसेच गृहरक्षक दलाचे कर्मचारी यांच्या पथकाने केले. नवीन वाहनांवर नंबर प्लेट नसल्यानं कारवाई करण्यात आली. तसेच सदरील वाहने नंबर प्लेट न लावता शोरूमच्या बाहेर रोडवर आल्यानं शोरूमवाल्यांना आरटीओद्वारे पत्र पाठवून कारवाई करण्यात येईल. तसेच पालकांनी आपल्या अल्पवयीन मुलांना वाहने चालवण्यास देऊ नये. अल्पवयीन मुले वाहन चालवताना मिळून आल्यास त्यांच्या पालकांवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आला.